माध्यमिक विद्यालयातील इयत्ता नववी अ च्या
विद्यार्थिनी आपणासमोर पथनाट्य सादर करू इच्छितो. आमच्या नाट्याचा विषय आहे मतदान जनजागृती.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का. इस देश का यारो, इस देश का यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना. ओ हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. ओ हमने है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.
भारतीय स्वातंत्र्य
चिरायु हो,
भारतीय स्वातंत्र्य
चिरायु हो.
वंदे वंदे
मातरम, मातरम.
इन्कलाब इन्कलाब
जिंदाबाद, जिंदाबाद.
भारत माता की भारत माता की.
जय, जय. चला चला हो जाऊया मतदानाला जाऊया, चला चला हो जाऊया मतदानाला जाऊया, हक्क आपला बजावूया कर्तव्याला जाऊया, हक्क आपला बजावूया कर्तव्याला जाऊया हो.
मामा मामी मावशी चला, आजी आजोबा तुम्ही पण चला. मतदार तू जागा हो, लोकशाहीचा धागा हो. लोकशाही म्हणजे काय हो ताई? मी सांगते मी सांगते. निवडणुकीच्या वेळी आपण ज्या बोटाला शाही लावतो तीच ती लोकशाही.
नाही ताई, लोकशाही म्हणजे ती नाही. लोकशाही म्हणजेच लोकांनी लोकांकरिता चालवलेले राज्य, तीच ती लोकशाही. अहो काकू, मुलगी अठरा वर्षाची झाली ना? आता तिच्या लग्नाची घाई लागली असेल. तिच्या लग्नाची घाई न करता अगोदर तिचं मतदान यादीत नाव तर नोंदवा.
हो, खरं आहे, खरं आहे. चला चला हो जाऊया मतदानाला जाऊया, चला चला हो जाऊया मतदानाला जाऊया, हक्क आपला बजावूया कर्तव्याला जाऊया, हक्क आपला बजावूया कर्तव्याला जाऊया हो.
तुलाच आता पुढे यायचे मतदार, तुलाच आता पुढे यायचे देश घडविण्यास, देशाचे भवितव्य घडविण्यास तयार हो. लोकशाही तू जागा हो. प्रलोभने वा दबावाने.
कुणापुढेही झुकू नको. लोकशाही ही तुझीच आहे, कर्तव्याला चुकू नको. ए पुढे मतदान कर, ए पुढे मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर, लोकशाहीचा सन्मान कर, सन्मान कर, सन्मान कर.
राम राम मंडळी, राम राम. भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भैया जिंदाबाद, भैया जिंदाबाद. नोट लो वोट दो, नोट लो वोट दो.
खावा मटण दाबा बटन, खावा मटण दाबा बटन.
भैयाने तर कामाचा पाऊसच पाडलाय. अधिकृत मतदार भैया यांना प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. यांनी गावात रस्ते बांधले,
पण बाकीच्या गल्ल्या तर सोडूनच दिल्या.
यांनी पाईपलाईन उभारल्या,
पण पाईपलाईन मध्ये पाणीच नाही. चला चला हो जाऊया मतदानाला जाऊया, चला चला हो जाऊया मतदानाला जाऊया, हक्क आपला बजावूया कर्तव्याला जाऊया, हक्क आपला बजावूया कर्तव्याला जाऊया. हो
आपण सर्वांनी मतदान केलेच पाहिजे.
हो, केलेच पाहिजे.
एक एक मतासाठी देश बिघडूही शकतो व एक मतासाठी देशाचं भविष्य बदलूही शकतो. म्हणून जो नेता देशाला कुशलतेने हाताळू शकेल त्या नेत्याला अवश्य मतदान द्या. मतदान करणे हे आपले कर्तव्य आहे. आपले मत हे बहुमूल्य आहे, त्याला पैशांच्या भावात विकू नका. वय वर्ष अठरा पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांनी अवश्य मतदानाला जा, ही आपली जबाबदारी आहे.
बघा माझ्या माझ्या या बोटातली जादू.
ती कशी काय?
बघा ताई, मी सांगते तुम्हाला. जसा श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत हा आपल्या बोटावर उचलला होता, तसाच माझ्या या एका बोटाने संपूर्ण महाराष्ट्राचा व राष्ट्राचा विकास होईल.
चला चला हो जाऊया मतदानाला जाऊया, चला चला हो जाऊया मतदानाला जाऊया, हक्क आपला बजावूया कर्तव्याला जाऊया, हक्क आपला बजावूया कर्तव्याला जाऊया. हो.
नमस्कार गावकरींनो, नमस्कार. आम्ही तुम्हाला आमच्या या पथनाट्यातून भावनिक आवाहन करतो की येत्या तेरा मे दोन हजार चोवीस रोजी रावेर लोकसभा लोकसभा मतदारसंघातर्फे मतदान आहे. तरी अठरा वर्ष पूर्ण झालेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला एक आवाहन करते की सर्वांनी मतदान करायला जा, आपल्या हक्काचा मनुष्य निवडा व देशाचा विकास करा. हेच आम्ही या नाटकातून सांगू इच्छितो. मतदानाची वेळ आहे सकाळचे सहा ते संध्याकाळच्या सात वाजेपर्यंत.
अरे मतदानाला जाणार का? अरे मतदानाला जाणार का? धन्यवाद.